महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत येथे उपविभागीय अधिकारी यांना मुस्लिम समाजाच्या वतीनं निवेदन. विशालगड गाजापूर येथे घडलेल्या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी, अशा मागणीचं निवेदन उपविभागीय अधिकारी यांना मुस्लिम समाजाच्या वतीनं देण्यात आलं. विशालगड गाजापूर येथे घडलेल्या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी, या मागणीचं निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आलं. तेव्हा मुस्लिम समाजाचे शेकडो नागरिक उपस्थित होते.
उपजिल्हा अधिकारी साहेबांना निवेदन दिला. निवेदन मार्फत आम्ही हे सांगण्यात आलं, आम्ही हे सांगितलं की हे जे घटना घडली गाजापूर, विशालगड गाजापूर या भागात, जिथं अतिक्रमण नव्हता तरी धार्मिक स्थळाला एक भगवे आतंकवाद्यानं निशाणा बनविलं. एक माप मोठ्या संख्येने येऊन गोरगरिबाचे घरं जाळले. तिथं मुसलमानांना एक समुदाय म्हणून टार्गेट करण्यात आला. याचा आम्ही जाहीर निषेध केला आणि माननीय मुख्यमंत्री साहेबाला पण आम्ही सांगू इच्छितो, यांच्या विरोधात मोठीत मोठी कारवाई व्हावं आणि यांना लवकरात लवकर गिरफ्तारी करावं आणि ज्या लोकांचा नुकसान झाला, जे लोकांचे घरं तुटले, घरं जाळली आणि जे पण मारहाणी झाली, त्या लोकांना लवकरात लवकर सरकारकडून मदतीची आम्ही गुहार लावली आणि सरकारनं लवकरात लवकर त्यांची मदत करावी, हीच नम्र विनंती आम्ही केली निवेदनच्या माध्यमातून.
के ऊपर बारहा देख रहे हैं. हमारे महाराष्ट्र के कोल्हापुर डिस्ट्रिक्ट के गाजापुर और विशालगढ़ के अंदर मुसलमानों के ऊपर भगवा जमात की तरफ से जो जुल्म सितम ढाया गया, उनके घरों को तोड़ा गया, बाइक वगैरह का काफ़ी नुकसान किया गया. इसके अलावा धार्मिक स्थल मस्जिद के अंदर तोड़फोड़ की गई, यहाँ तक कि हमारी पवित्र कुरान मजीद को भी जलाया गया. हम गृह मंत्री से यही अपेक्षा करते हैं कि उनके खिलाफ सख्त से सख्त कार्रवाई की जाए, इसलिए कि सारे कानूनी ज़ाब्ते जो है गृह मंत्रालय के अंडर में आते हैं. हमें उम्मीद है कि जिस तरह देवेंद्र फडणवीस साहब ने दूसरे चीज़ों के अंदर मुसलमानों को सख्त कार्रवाई का इंतबाह दिया था, अब अपनी तरफ से भी इन हिंदू तंजीमों की तरफ लगाम लगाए और आइंदा कभी ऐसा मुसलमानों के ऊपर जुल्म सितम न हो, मस्जिदों के ऊपर आतंकवादी दंगे न हो और कुरान मजीद को जलाया न जाए, मुसलमानों को निशाना न बनाया जाए. यही हमारी सरकार से अपेक्षा है, यही उम्मीद हम सरकार से रखते हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.